रसिक मित्र हो, नमस्कार. आता ज्या लेखाचं वाचन मी करणार आहे त्यातून एका गाण्याचा जन्म कसा झाला याची ही रंजक कथा. शीर्षक आहे सखी. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. सखी. रसिक हो, गीतकार सुधीर मोघे यांना एका चित्रपट गीतासाठी बोलावण्यात आलं. प्रसंगानुरूप त्यांना गीतलेखन करायला सांगण्यात आलं. कविवर्य सुधीर मोघे प्रसंगानुरूप गीत लिहायला बसले, पण मूळचे कवी असल्यामुळं मनासारखं गीत काही तयार होईना. त्या गीताची आराधना करतानाच कविवर्य सुधीर मोघे यांनी गीताला सखी असं संबोधलं आणि मूळ गीत राहिलं बाजूला, पण एका अजरामर काव्याचा जन्म झाला. सखी मंद झाल्या तारका, आता तरी येशील का. अनेक रसिकांचा असा समज आहे की हे काव्य प्रेयसीला उद्देशून लिहिलेलं आहे. आपण जर एकाग्रपणे या काव्याचा रसास्वाद घेतलात ना, तर कविवर्य सुधीर मोघेंच्या असाधारण काव्यप्रतिभेची आपल्याला प्रचिती येईल. रात्र सरत चालली आहे, पण काव्य सुचत नाही आहे. कविवर्य म्हणतात, मधुरात्र मंथर देखणी, आली तशी गेली सुनी, हा प्रहर अंतिम राहिला, त्या अर्थ तू देशील का. स्वतः संगीतकार असलेले कविवर्य त्या गीताला उर्फ सखीला म्हणतात, हृदयात आहे प्रीत अन ओठात आहे गीतही, ते प्रेम गाणे छेडणारा सूर तू होशील का. जीवनात मला सगळं काही लाभलंय, पण तरीही कशाची तरी उणीव भासते. सखी सखी तू येत नाहीस, तीच तर उणीव आहे. सांग, पूर्तता करशील ना? पुढं ते म्हणतात, जे जे हवेसे जीवनी ते सर्व आहे लाभले, जे जे हवेसे जीवनी ते सर्व आहे लाभले, तरीही उरे काही उणे, तू पूर्तता होशील का. सरते शेवटी सुधीर मोघे म्हणतात, बोलावल्या वाचूनही मृत्यू जरी आला इथे, बोलावल्या वाचूनही मृत्यू जरी आला इथे, थांबेल तोही क्षणभरी, पण सांग तू येशील का. कविवर्य सुधीर मोघे यांच्या दैवदत्त प्रतिभेला ये मराठीची ये नगरीचा सलाम. याच काव्याच्या संदर्भात सुप्रसिद्ध संगीत संयोजक आप्पा वढावकर यांच्याशी बातचीत करताना त्यांनी ज्या आठवणी सांगितल्या त्या फारच सुखद आणि रोमांचक आहेत. या गीताला सुप्रसिद्ध संगीत दिग्दर्शक राम फाटक यांनी संगीत दिले.
आकाशवाणी पुणे केंद्रावरती हे गीत प्रथम गायलं गेलं. ते कुणी गायलं? भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांनी. स्वरचित्र असा एक कार्यक्रम असायचा आकाशवाणी पुण्यावरती. त्यावेळी स्पूलवरती रेकॉर्डिंग व्हायचं. भीमसेनजींनी गायलेलं गीत अनेक रेडिओच्या श्रोत्यांनी नक्कीच ऐकलं असेल. रसिक हो, त्यावेळी एका तबकडीवर दोन गाणी ध्वनिमुद्रित होत. त्याच्यासाठी दिसलीस तू फुलले ऋतू आणि मागच्या साईडला सखी मंद झाल्या तारका या गाण्यांचं ध्वनिमुद्रण सुप्रसिद्ध गायक सुधीर फडके उर्फ बाबूजींच्या आवाजात कफ परेड इथल्या वर्ल्ड ट्रेड सेंटरमधल्या एच एम व्हीच्या स्टुडिओत करायचं ठरलं. तर रेकॉर्डिंगच्या दिवशी नेमका बाबूजींना त्यांच्या आवाजानं दगा दिला. त्यावेळी आतासारख्या काही अनोख्या सुविधा उपलब्ध नव्हत्या. वादक कलाकारांना परत ध्वनिमुद्रणाला बोलवायला लागू नये म्हणून संपूर्ण गाण्याचं आरंभ ते शेवट, स्टार्ट टू एंड कंटिन्युअस ध्वनिमुद्रण करायचं ठरलं. व्हायोलिन वादक हेमंत पंडित यांनी संपूर्ण गाणं नोटेशनसहित उतरवून घेतलं. ऑर्गनवर, म्हणजे जुन्या काळातल्या ऑर्गनवर आपले आप्पा वढावकर होते. त्यांना नजरेची अडचण होती. त्यांनी हे संपूर्ण गीत त्यातल्या मधल्या संगीतासह तोंडपाठ केलं. संगीतकार राम फाटकांनी हे गाणं कसं गायचंय ते चारही कडव्यांसह बाबूजींना समजावून सांगितलं. सुरांच्या दृष्टीनं पाहिलं आणि तिसरं कडवं जरी सारखं वाटलं तरी सुरांचं वजन वेगवेगळं होतं. बाबूजींचं म्हणणं होतं की गाण्यातला शब्द ना शब्द स्पष्ट वाजवायला हवा. आप्पा वढावकर आणि हेमंत पंडित यांनी हे शिवधनुष्य पेललं. हे संपूर्ण ध्वनिमुद्रण पहिल्या टेकमध्ये ओके झालं. आणि काही दिवसानंतर आवाज ठीक झाल्यावर बाबूजी जेव्हा हे गाणं गायले तेव्हा आप्पांनी ऑर्गनवर केलेली शाब्दिक कमाल पाहून ते अवाक झाले. त्यांनी आप्पांच्या आणि हेमंत पंडितांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली. रसिक हो, अशा रीतीनं मराठी संगीत सृष्टीतलं पहिलं वेगवेगळं ध्वनिमुद्रित झालेलं गाणं जन्माला आलं. या गाण्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या गाण्यात चार सुधीरांचा सहभाग आहे. तुम्ही म्हणाल म्हणजे काय? तर एक कविवर्य सुधीर मोघे, दोन गायक सुधीर फडके, तीन बासरीवादक सुधीर खांडेकर आणि चौथा सुधीर आहे तबलावादक सुधीर रानडे. एकाच गाण्यात एकाच नावाच्या चार व्यक्ती असण्याचा मराठी संगीतातला तरी हा विश्वविक्रम असावा.
सखी सखी मंद झाल्या तारका या काव्याच्या जन्माचा इतिहास उलगडून दाखवणारं हे लेखन आत्ताच आपण ऐकलं. लेखक अनामिक आहेत, त्यांचं नाव माहिती नाही, पण ही पोस्ट आपल्यापर्यंत पोचवावीशी असं मला मनापासून वाटलं. या पोस्टचं सौजन्य आहे श्री ल छत्रे यांचं. ही पोस्ट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला मी दत्ता सरदेशमुख. माझा प्रतिक्रिया आणि अभिप्रायासाठी मोबाईल नंबर सांगतो, eight three two nine seven three zero one eight six. आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. धन्यवाद.